नमस्कार. आज आपण भारताच्या शिक्षण व्यवस्थेतील एका मोठ्या घडामोडीवर बोलणार आहोत. एक अशी घडामोड जिचा थेट परिणाम हजारो अनुभवी शिक्षकांच्या भवितव्यावर होऊ शकतो. शिक्षक जे आपल्या समाजाचा, आपल्या मुलांच्या भविष्याचा पाया रचतात, तेच आज एका मोठ्या आव्हानाला सामोरे जात आहेत. तर चला, हा मुद्दा जरा सविस्तरपणे समजून घेऊया. झालं असं की सर्वोच्च न्यायालयाने शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टेटबद्दल एक निर्णय दिला आणि या निर्णयामुळे संपूर्ण शिक्षक वर्गात एकच खळबळ उडाली. आता या प्रकरणात केंद्र सरकारने लक्ष घातलं आहे, ज्यामुळे या हजारो शिक्षकांना थोडा दिलासा मिळालाय. आता हे जे माहिती संकलन सुरू झालंय, ही काही फक्त सरकारी कागदोपत्री कारवाई नाहीये, तर ही एका गंभीर परिस्थितीला दिलेली एक प्रतिक्रिया आहे. एक अशी परिस्थिती जिचा परिणाम हजारो शिक्षकांच्या वैयक्तिक आयुष्यावर आणि पर्यायाने देशाच्या शिक्षण व्यवस्थेवर होणार आहे. तर मग ही परिस्थिती नेमकी निर्माण झालीच कशी? सर्वोच्च न्यायालयाच्या त्या निर्णयात असं नेमकं काय होतं? या सगळ्याची सुरुवात झाली 2025च्या उत्तरार्धात. आधी 1 सप्टेंबरला सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आणि त्यानंतर 17 नोव्हेंबरला त्याच निर्णयावर शिक्कामोर्तब केलं. यामुळे झालं असं की शिक्षण हक्क कायदा लागू होण्यापूर्वी जे शिक्षक नोकरीत लागले होते, त्यांच्यासाठी काही नवीन आणि कठोर नियम लागू झाले. आता या निर्णयातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निर्णयाने शिक्षकांना त्यांच्या निवृत्तीच्या तारखेनुसार दोन वेगवेगळ्या गटांमध्ये विभागलं आहे आणि हीच विभागणी आज अनेक शिक्षकांसाठी चिंतेचा विषय बनली आहे. इथे बघा, ज्या शिक्षकांची नोकरी 5 वर्षांपेक्षा जास्त शिल्लक आहे, त्यांच्यासाठी तर ही एक प्रकारे काळाशी शर्यत आहे. त्यांना 2 वर्षांच्या आत टेट परीक्षा पास करावीच लागेल, नाहीतर त्यांना सक्तीने सेवानिवृत्त व्हावं लागेल. आणि दुसरीकडे ज्यांची नोकरी 5 वर्षांपेक्षा कमी उरली आहे, ते जरी परीक्षा पास न होता नोकरीत राहू शकले तरी त्यांना कोणतीही बढती मिळणार नाही. या कायदेशीर भाषेच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर या निर्णयामुळे त्या लोकांमध्ये प्रचंड अनिश्चितता आणि भीती निर्माण झाली आहे, जे पिढ्यानपिढ्या देशाचं भविष्य घडवत आहेत. ज्यांनी आपलं आयुष्य या कामात घालवलं, ते शिक्षक आज स्वतःच्याच भविष्याबद्दल साशंक आहेत. साहजिकच या निर्णयाविरोधात शिक्षक, त्यांच्या संघटना आणि अगदी काही खासदारांनीही आवाज उठवला आहे. त्यांनी सरकारसमोर या गंभीर समस्या मांडल्या आहेत, जसं की शिक्षकांवर येणारा मानसिक ताण, त्यांची आर्थिक सुरक्षा धोक्यात येणं आणि इतके अनुभवी शिक्षक एकाच वेळी गमावल्यास शिक्षण व्यवस्थेचं होणारं नुकसान. आणि ही गोष्ट फक्त शिक्षकच नाही, तर सरकारसुद्धा मान्य करतंय. शिक्षण मंत्रालयाच्याच एका पत्रातली ही ओळ बघा. यात अगदी स्पष्टपणे म्हटलंय की जे शिक्षक त्यांच्या करिअरच्या शेवटच्या टप्प्यात आहेत, त्यांच्यासाठी ही अट किती त्रासदायक असू शकते. बरं, मग या सगळ्या तक्रारी आणि चिंता ऐकून सरकारने काय पाऊल उचललं आहे ते पाहूया. केंद्र सरकारने आता देशभरात एक पद्धतशीर आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. शिक्षण मंत्रालयाने सगळ्या राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना एक स्पष्ट 4 कलमी कार्यक्रम दिला आहे. पहिला टप्पा आहे या निर्णयामुळे किती शिक्षक प्रभावित झाले आहेत त्यांची नेमकी संख्या शोधून काढणे. दुसरा टप्पा, ही माहिती खरी आणि अचूक आहे का हे तपासणे. तिसरा, या निर्णयाचा त्या त्या राज्यावर काय परिणाम होईल याचा अभ्यास करणे. आणि चौथा, या शिक्षकांना दिलासा देण्यासाठी काय कायदेशीर मार्ग असू शकतात हे सुचवणे. म्हणजेच मुख्य मुद्दा फक्त आकडे गोळा करण्याचा नाहीये, तर कोणताही मोठा निर्णय घेण्याआधी परिस्थितीची संपूर्ण माहिती घेण्याचा हा एक प्रयत्न आहे.
सरकारला खात्री करायची आहे की कोणताही अंतिम निर्णय घेण्यापूर्वी सगळ्या बाजूंचा विचार केला गेला पाहिजे. हे सगळं काम खूप वेगाने सुरू आहे आणि यासाठी एक अंतिम मुदतही ठरवून देण्यात आली आहे, ज्यामुळे राज्यांच्या शिक्षण विभागांवरचा दबाव चांगलाच वाढला आहे. सर्व राज्यांना 16 जानेवारी 2026 पर्यंत आपला संपूर्ण अहवाल केंद्राला सादर करायचा आहे आणि या कामाला अत्यंत तातडीचे असं म्हटलंय, ज्यावरून ह्या प्रकरणाची गंभीरता आपल्या लक्षात येते. शेवटी या माहितीच्या आधारावर सरकार जे काही धोरण ठरवेल त्यावरच या हजारो शिक्षकांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. एका बाजूला परीक्षेची पात्रता आहे आणि दुसऱ्या बाजूला अनेक वर्षांचा अनुभव. या दोन्हींमध्ये सरकार कसा समतोल साधणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आणि म्हणूनच आज आपल्यासमोर एक मोठा आणि मूलभूत प्रश्न उभा राहतो. आपण असं एखादं धोरण बनवू शकतो का, जे शिक्षणाचा दर्जा टिकवून ठेवण्याचे नियमही पाळेल आणि त्याचवेळी शिक्षकांच्या एका संपूर्ण पिढीच्या अनुभवाचा आदरही करेल? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला भविष्यातच मिळेल.